जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द चॅनलवर. मित्रांनो, सध्या PESA पदभरती संदर्भात आणि महत्त्वाचं या ठिकाणी जे काही ST आरक्षणासंदर्भात असेल, विशेष पदभरती संदर्भात असेल, तर ह्या अनुषंगाने बघा जे 30 तारखेला महत्त्वाचं जे काही बेमुदत धरणे आंदोलन माननीय नरहरी झिरवळ साहेब असेल, आमदार खासदार असेल, तर ह्यांचा समवेत सध्या मुंबई ह्या ठिकाणी सुरुवात झाली होती. तर त्याच्यामध्ये जे सध्या बघा पेसा जो काही मुद्दा होता पेसा केस संदर्भात, तर त्याच्यामध्ये पेसा ज्या भरती आहे त्याच्यामध्ये 17 संवर्ग येतात, तर त्यांना बघा तात्काळ नियुक्ती द्यावा हा प्रामुख्याने बघा मुद्दा जो होता तर तो त्या ठिकाणी घेण्यात आला होता. आणि त्या अनुषंगाने जे शिष्टमंडळ होतं तर ते शिष्टमंडळ सरकारला सध्या बघा भेटलं होतं. आणि त्याच्यामध्ये सध्या जे काही सांगण्यात आलं होतं की सध्या बघा पेसा जी काही केस आहे तर ती केस बघा जी हेरिंग होती तर ती हेरिंग कालच्या दिवसाला म्हणजे 1 तारखेला सध्या होती. तर 1 तारखेला नेमकं जी काही हेरिंगमध्ये सध्या बघा पेसा पदभरती संदर्भात सुनावणी होऊन जी तात्काळ कार्यवाही असेल तर ती आम्ही करू अशा पद्धतीने सध्या बघा शिष्टमंडळाला माननीय शासनाकडनं सरकारकडनं तशा जे काय आश्वासन असेल तर ते आश्वासन सध्या देण्यात आलं होतं. आणि त्याच धर्तीवरती सध्या जे काही बेमुदत धरणे आंदोलन होतं तर ते तात्पुरतं स्थगित करण्यात आलं होतं. तर नेमकं कालच्या दिवसाला म्हणजेच 1/10/2024ला सध्या जी काही सुनावणी होती तर ती सुनावणी दरम्यान नेमकं काय घडलं तर त्या संदर्भात बघा तर जे 1 तारखेला म्हणजे कालच्या दिवसाला आपल्याला माहिती आहे की पेसा जी हेरिंग होती तर ती हेरिंग 23 नंबरवरती सध्या केस होती. तर 23 नंबरवरती केस असल्यामुळे इथं जी काही हेरिंग होती तर ती हेरिंग सध्या बघा झाली नाही. आणि ह्या संदर्भात महत्त्वाचं जे काही माननीय मुख्यमंत्री महोदय असेल तर त्यांनी जे काही भारताचे माजी ॲटर्नी जनरल आहे रोहतगी साहेब, तर ह्यांना सध्या बघा तशा पद्धतीने सूचना देखील देण्यात आल्या होत्या की जी काही पेसा पदभरती असेल किंवा पेसा जी केस असेल तर त्याची हेरिंग लवकरात लवकर कशा पद्धतीने होईल त्या संदर्भात बघा स्वतः माजी जे काही अटर्नी जनरल आहे मुकुल रोहतगी साहेब, तर हे स्वतः मुख्य न्यायमूर्तीच्या कोर्ट नंबर 1मध्ये सध्या बघा 1 तारखेला सध्या हजर झाले होते. आणि ते स्वतः हजर होऊन त्या ठिकाणी जी काही पेसा पदभरती संदर्भात जी केस सध्या आपल्याला माहिती आहे की डेटवर डेट मिळत आहे, तर ती केस संदर्भात जे मॅटर होतं तर ते मॅटर लक्षात आणून दिलं आणि जे सध्या त्या ठिकाणी जे मॅटर आहे तर ते मॅटर सध्या मेन्शन केलं. आणि त्याच दरम्यान बघा महत्त्वाचं जी आता कालची तर सुनावणी इथं झाली नाही, तर माननीय जे काही रोहतगी साहेब होते माजी अटर्नी जनरल भारताचे, तर त्यांनी 4 तारीख सध्या बघा 4/10/2024 ही डेट सध्या त्या ठिकाणी मागण्यात आली होती हेरिंग संदर्भात. मात्र 4/10/2024ला माननीय सुप्रीम कोर्टामध्ये कोर्ट नंबर 1मध्ये अजून दुसऱ्या ज्या काही सुनावण्या असल्यामुळे आणि त्या ठिकाणी जे सध्या कोर्टामध्ये सुनावण्या असल्यामुळे जी डेट आहे तर ती डेट आपल्याला 4/10/2024 ही जर त्या ठिकाणी बघा मिळाली नाही. मात्र बघा जी पुढील डेट आहे तर ती डेट आपल्या सर्वांना माहिती आहे की जी डेट आहे तर इथं तुम्ही बघू शकता टेंटेटिव्ह डेट, तर ती 15/10/2024 ही डेट सध्या पुढील जी काही हेरिंग असेल तर ती हेरिंग संदर्भात इथं मिळालेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये जो काही प्रश्न सध्या बघा उरतो आहे की सध्या बघा जी डेट आता 4 तारखेला तर सुनावणी आता होणार नाही, मात्र 15 तारखेला ह्या ठिकाणी सुनावणी होणार. तर जी कालच्या सुनावणीमध्ये, कारण काल जी सुनावणी होती त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे आपले डॉक्टर संजय दाभाडे साहेब असेल किंवा मग डॉक्टर संतोष सुपे साहेब असेल, सतीश लोंबे सर असेल, तर हे स्वतः माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी उपस्थित होते. तर जो काही महत्त्वाचा आता ह्याच्यामध्ये सध्या जी सुनावणी आहे तर ती सुनावणी आपल्याला माहिती आहे की 15/10/2024ला आता ह्या ठिकाणी जी डेट मिळाली आहे तर त्या डेटला सध्या जी काही असेल तर ती सुनावणी तिथं होईल. तर आता महत्त्वाची सध्या जी काही केस आहे तर ती केस नक्की सुनावणीला येईल का, तर त्या संदर्भात बघा जे महाराष्ट्राचे स्टँडिंग कौन्सिल अँड आदित्य पांडे साहेब आहे तर त्यांनी काय सांगितलं आहे की संबंधित जी काही सुनावणी असेल तर ती नक्कीच आता 15/10/2024ला सध्या होणार आहे. कारण त्या संदर्भात जे काही मेन्शन असेल, मॅटर मेन्शन, तर ते सध्या बघा स्वतः त्यांनी केलेलं आहे. आता 15/10/2024ला मात्र जी सुनावणी झाल्यानंतर तर ती सुनावणी नेमकं ह्या ठिकाणी बघा उपयोगी राहणार का अशा संदर्भात आपल्याला देखील इथं प्रश्न निर्माण होतो. कारण आपल्याला माहिती आहे की चालू महिन्यामध्ये जवळपास 11 ते 12 तारखेदरम्यान ह्या ठिकाणी ज्या काही आचारसंहिता असेल तर त्या आचारसंहिता कधीही ह्या ठिकाणी निवडणुकीसंदर्भात लागू शकते. आणि त्या अनुषंगाने जर 15/10/2024ला जर इथं हेअरिंग असेल तर नेमकी आता ही कशा पद्धतीने आपल्या दृष्टीने खरोखरच उपयोगी होईल का अशा पद्धतीने प्रश्न सध्या इथं एक आपल्या मनामध्ये सध्या निर्माण होत आहे. मात्र 15/10/2024ला नक्कीच सुनावणी होणार अशा संदर्भात आदित्य पांडे साहेब आहेत माननीय स्टँडिंग कौन्सिल, तर त्यांनी सध्या संबंधित जे काही दाभाडे सर असेल किंवा सुपे सर असेल तर त्यांना त्या पद्धतीने सध्या सांगण्यात आलं आहे. मात्र बघा हे जे काही प्रकरण होतं तर हे प्रकरण सध्या जे आधीच बघा माननीय मुख्यमंत्री असेल किंवा डेप्टी CM असेल तर त्यांनी आधीच जे काही महत्त्वाचे सध्या रोहतगी साहेब असेल किंवा तुषार मेहता साहेब असेल, हे जे काही ज्येष्ठ वकील आहे तर ह्यांनी सध्या माननीय मुख्यमंत्र्यांना फार पूर्वीच सध्या बोलायला पाहिजे होते आणि लवकरात लवकर जे काही पेसा हेअरिंग असेल तर ती पेसा हेअरिंग बघा लवकरात लवकर जे काही 1 ऑगस्ट दरम्यान जे सध्या महत्त्वाचं नाशिक या ठिकाणी आंदोलन झालं होतं, 1 ऑगस्ट ते जवळपास 1 महिना सध्या बघा विद्यार्थी तेथे बसले होते आणि त्या दरम्यान जे आश्वासन अल्टिमेट देण्यात आलं होतं तर त्याच दरम्यान जे सध्या माननीय मुख्यमंत्र्यांनी जर व्यवस्थित त्या ठिकाणी पाठपुरावा केला असता आणि आधीच जर सध्या माननीय अटर्नी जनरल असेल किंवा तुषार मेहता साहेब असेल यांना जर त्यापूर्वीच व्यवस्थित म्हणजे ज्या सूचना होत्या त्या दिल्या असत्या तर आतापर्यंत सुनावणी त्या ठिकाणी झाली असती. मात्र इथे जी काही राजकीय इच्छाशक्ती एक प्रकारे कमी पडली हे आपल्याला इथं सांगता येईल. मात्र बघा आता पुढील जे काही संपूर्ण आपल्याला माहिती आहे की जवळपास जे उमेदवार आहे तर उमेदवार जे सध्या बघा मुंबई ह्या ठिकाणी सध्या बसून आहे. ह्या ठिकाणी जे काही सुरुची ह्या ठिकाणी तर PESA पदभरती संदर्भात जो काही निर्णय असेल तर तो निर्णय लवकरात लवकर लागावा अशा अनुषंगाने सध्या विद्यार्थी उमेदवार असेल तर ते सध्या मुंबई ह्या ठिकाणी ठामपणे बसून आहे. आणि एकंदरीत संपूर्ण जी काही PESA पदभरती संदर्भात जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशा पद्धतीने सध्या जी काही भूमिका असेल तर ती भूमिका इथं सध्या घेतलेली आपल्याला दिसून येत आहे. आता जी काही पुढील सुनावणी असेल तर ती सुनावणी नेमकी 15 तारखेला ह्या ठिकाणी बघा कशा पद्धतीने होते तर ते देखील बघणे गरजेचं आहे. आणि समजा जी काही 15 तारखेला सध्या सुनावणी संदर्भात जर झालं नाही तर त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की सध्या 30 सप्टेंबरला मुख्यमंत्र्यांनी जे सध्या बघा बैठक झाली होती तर त्याच्यामध्ये आश्वासन ह्या ठिकाणी देण्यात आले होते की जो कोर्टाकडून काही निर्णय आला नाही तर आपल्याला जो काही बी प्लॅन असेल तर तो बी प्लॅन देखील तिथं बघा सांगण्यात आला होता. बी प्लॅनची जी काही तयारी असेल तर ती शासनाच्या वतीने त्या ठिकाणी होणार आहे. आणि याचा अर्थ काय होतो तो कोर्ट आहे तर कोर्टाच्या निर्णयाचा अधीन राहून सध्या आता शासनाने स्वतः भरती प्रक्रिया व नियुक्ती देण्यासंदर्भात बघा कार्यवाही व्हावी अशा संदर्भात आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती स्वतः या ठिकाणी शासनाने सध्या थांबवली आहे. आणि त्या अनुषंगाने हे जे पत्र होतं तर हे पत्र 13 Oct 2023 दरम्यान बघा निघालेलं होतं. सामान्य प्रशासन विभागाचं हे पत्र आहे. तर ह्या पत्रामध्ये संपूर्ण जो काही PESA पदभरती संदर्भात इथं बघा जो विषय देण्यात आला होता तर तो विषय म्हणजे अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्ग सरळ सेवा पदभरती अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयात येथे दाखल याचिकेबाबत. तर हे जे पत्र आहे तर ह्या पत्रानुसार संपूर्ण 17 संवर्गाचे जी पदं होती तर त्या पदांना ह्या ठिकाणी बघा जी सध्या स्थगिती असेल तर ती स्थगिती इथं देण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये जो स्टेटमेंट आहे तर हे स्टेटमेंट संपूर्ण जे पत्रामध्ये बघा देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामधलं इथं जे 3 नंबरचं बघा लास्टमध्ये इथं काय म्हटण्यात आलं होतं की या प्रकरणी याचिकाकर्त्यांनी बघा माननीय सर्वोच्च न्यायालयात दिलेल्या निर्णयाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल, उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. सदर प्रकरणी बघा सर्वोच्च न्यायालयाने 30/9/10/2023 रोजी सुनावणीस आले असता न्यायालयाने पुढील सुनावणी 13/10/2023 रोजी ठेवली असून शासनाच्या वतीने बघा महाधिवक्ता हे बाजू मांडणार होते. आणि तरी जे काही प्रकरणी बघा सध्या स्थितीत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या पुढील आदेश प्राप्त होईपर्यंत PESA क्षेत्रातील विहित करण्यात आलेल्या 17 संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने निवड प्रक्रिया असेल किंवा नियुक्ती संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये व गरज भासल्यास विभागाने अभिप्राय घेण्यात यावेत अशी विनंती इथे करण्यात आली होती. म्हणजे जोपर्यंत PESA पदभरती संदर्भात जो माननीय सर्वोच्च न्यायालयामधला जो सध्या मुद्दा मार्गी किंवा त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा स्टेटमेंट येत नाही तोपर्यंत संपूर्ण जी काही 17 संवर्गाची भरती आहे तर ती इथं स्टॉप करण्यात यावी. आणि जर या ठिकाणी बघा जर गरज जर भासली तर संबंधित विभागाचा अभिप्राय घेण्यात यावा अशी देखील इथं विनंती केलेली आहे. मात्र आता जे माननीय नरहरी झिरवळ साहेब आणि त्यांचं जे शिष्टमंडळ सध्या गेलं होतं, तर त्या ठिकाणी देखील त्याच पद्धतीने सध्या सांगण्यात आलं होतं की मात्र जे काही त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जर कोणत्याही प्रकारचा निर्णय आला नाही तर आपण जो काही बी प्लॅन असेल तर तो बी प्लॅन म्हणजे हे जे पत्र निघालेलं आहे तर ह्या पत्राला अनुषंगाने बघा जी काही पदभरती असेल तर ती पदभरती सध्या स्वतःहून शासनाने हे पत्र रद्द करून माननीय सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून तात्काळ सुरू करावी ही जे आपल्याकडनं एक ह्या ठिकाणी बघा विनंती असणार आहे, जेणेकरून पेसा पदभरतीसाठी जवळपास एक वर्षाचा जो काही कालावधी सध्या निघून गेला आहे तर तो बघता महत्त्वाचं इथे प्रशासन शासनाने देखील जो सध्या बघा उचित जी काही कार्यवाही असेल पेसा पदभरती संदर्भात तर ती इथं होणे देखील गरजेचं आहे. तर सध्या तरी हे 13 Oct 2023चं जो काही पत्र आहे तर हे पत्र सध्या रद्द होऊन पेसा पदभरती संदर्भात जो सध्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निकालाच्या अधीन राहून इथं नियुक्ती प्रक्रिया संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही त्या ठिकाणी करावी. पण ही कार्यवाही आता आपल्याला सांगितल्याप्रमाणे जी काही 15 तारखेला जी सध्या हेरिंग असणार आहे तर ह्या 15 तारखेला जी हेरिंगमध्ये जी सुनावणी होईल तर त्याच्या आधारावर सध्या होईल. पण आता 15 तारखेला नेमकं आचारसंहिता इथे जर आपल्याला 11 ते 12 दरम्यान जर लागली तर ही 15 तारखेची जी हेरिंग असणार आहे आणि ह्याच्यामध्ये जरी जो निकाल असेल तो लागला किंवा ज्या सूचना दिल्या तर हे नेमकं आपल्यासाठी फायद्याचं असणार आहे का, तर ते देखील बघणे इथं गरजेचं आहे. आता बघूया 15 तारखेला नेमकं कशा पद्धतीने सुनावणी होते. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या आम्ही पोचवू. तर सध्या तरी ही महत्त्वाची कालची अपडेट आपल्याला म्हणता येईल. तर हे महत्त्वाचं होतं. तर हे जे पत्र आहे हे स्वतः शासनाच्या वतीने काढण्यात आलेलं पत्र आहे पेसा पदभरती स्टॉप करण्यासंदर्भात. तर हेच पत्र जर ह्या ठिकाणी रद्द झालं तर निश्चितच बघा पुढील जे काही पेसा पदभरतीच्या ज्या नियुक्त्या असेल तर ते माननीय कोर्टाच्या अधीन निकालाच्या अधीन राहून सध्या इथं मिळू शकतात. तर त्या पद्धतीने देखील जे काही 30 तारखेला जे मुख्यमंत्र्यांशी झालेल्या बैठकीमध्ये सध्या आश्वासन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर बघू आता नेमकं कशा पद्धतीने 15 तारखेला जी सुनावणी असेल, हेरिंग असेल तर ती कशा पद्धतीने होते आणि पुढील जी कार्यवाही कशा संदर्भात या ठिकाणी होऊ शकते ते देखील बघणे गरजेचं आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे अपडेट असेल ते आम्ही वेळोवेळी सध्या तुमच्यापर्यंत पोहोचवत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.